हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम याच्या वीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात प बघितलं आपण की पार्थ रम्याला वाचवण्यासाठी साखरपुडा सोडून निघून जातो. तेवढ्यात इकडे विक्रम ज्या रूममध्ये असतो तिथे जीवा आणि धनंजय येतो आणि विचारतो, पार्थ पार्थ कुठे गेला? तेव्हा विक्रम थोडा अडखळत बोलतो, अरे साईटवर मेजर ॲक्सिडेंट झाला आहे आणि आणि एका वर्करचा जीव धोक्यात आहे आणि ही सिच्युएशन पार्थच हँडल करू शकतो ना, म्हणून गेलाय तो, येईल. तेव्हा धनंजय बोलतो, अरे पण इतर कोणी नाही का बघायला, पार्थला जायची काय गरज होती? तेव्हा जीवा बोलतो, बाबा मला सांगायचं ना, मी गेलो असतो, इनफॅक्ट मी जातो. तेव्हा पा तेव्हा जीवा जायला निघतो तेव्हा विक्रम त्याला अडवतो, ए नको ना, ऐक ना माझं, थांब जरा. तेव्हा धनंजय विक्रमकडे बघतच असतो. तेव्हा साखरपुड्याला जमलेल्या मंडळींमध्ये एक बोलतो, अरे हा काय प्रकार आहे, मुलगी इथं उभी आहे ना अंगठी घालण्यासाठी आणि मुलगा साखरपुडा न करताच बाहेर निघून जातो आणि मला तर काहीतरी गडबड वाटते असं बोलतो. इकडे धनंजय विक्रमला बोलत असतो, नक्की हेच कारण आहे ना विक्रम, म्हणजे अंगठी घालता घालता पार्थला जायला हवं होतं का? तेव्हा विक्रम बोलतो, बिलीव मी धनंजय, काय ना आत्ता पार्थने असणं तिथे गरजेचं आहे, ही सिच्युएशन तोच हँडल करू शकतो व्यवस्थित आणि एवढी क्रिटिकल मुवमेंट टळली की नाही, येईल तो व्यवस्थित, नको काळजी करूस तू, येईल तो. बरं मग जाऊया आपण बाहेर, जीवा चल. तेव्हा जीवा बाहेर येतो. काव्या जीवाजवळ येते आणि जीवाला बोलते, जीवा काय हे सगळं, तुझा दादा तुझा दादा एंगेजमेंट रिंग घालायच्या वेळेला बाहेर निघून गेला, कुणालाही काही सांगितलं नाही, ताईशी काही बोलला नाही, असं होऊ कसं शकतं? अरे याला काही अर्थ नाही आहे जीवा, नाही, दिस is not done. तू मला सांग, अशी कुठली इमर्जन्सी होती तुझ्या दादाला की त्याला लगेच जावं लागलं? तेव्हा जीवा बोलतो, जरा ऐकशील? तेव्हा काव्या बोलते, काय ऐकायचं? तेव्हा जीवा बोलतो, नको ना पॅनिक होऊस. तेव्हा जीवा बोलतो, साईटवर मेजर ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून त्याला जावं लागलं आणि तुला माहिती आहे ना दादा क्रायसिस मॅने मॅनेजमेंटमधला मास्टर आहे तो, तिथली सिच्युएशन तोच हँडल करू शकतोय आणि हॅलो पळून वगैरे नाही गेला, तिथलं सगळं सेटल करून येतोय परत लगेच. आणि हे बघ, तोपर्यंत इथलं सगळं आपल्यालाच हँडल करावं लागेल, उद्या तूही देशमुख होणार आहेस, तेव्हा देशमुखांची बाजू तुझ्या घरच्यांना समजवून सांगायला सांग, त्यांनाही पॅनिक नको होऊ देऊस, प्लीज सिच्युएशन समजून घे प्लीज. तेव्हा काव्या बोलते, ठीक आहे मी थांबते ताईपाशी. काव्या गेल्यावर जीवा बोलतो, मी हिला कन्व्हिन्स केलं आहे सगळं, पण मला सगळं ऑड वाटतंय, नक्की काय झालं असेल? इकडे रम्या पेट्रोलची कॅन घेऊन उभी असते. तेव्हा वसुताई तिला तिक बाहेरून आवाज येत असते, रम्या वेड्यापणा करू नको खरंच. रम्या दार उघड बोलत असते. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि रम्या रम्या म्हणून आवाज देतो. तेव्हा वसुताई बोलते, पार्थ बघ ना रे, ती दारच उघडत नाहीये, कर ना काहीतरी. पार्थ दरवाजा ठोकतो आणि बोलतो, रम्या दार उघड, वेडवाकडं काहीतरी वागू नकोस रम्या. तेव्हा पार्थ इकडे तिकडे बघतो, खिडकीतून बघतो की रम्या अंगावर पेट्रोलची कॅन ओतत असते. तेव्हा पार्थ जोरात ओरडतो, रम्या काय मूर्खपणा लावलाय हा, तो कॅन खाली ठेव पहिला. तेव्हा रम्या बोलते, नाही ठेवणार, तुला त्या नंदिनीशी साखरपुडा करायचा आहे ना, लग्न करायचं आहे ना, जा तू, पण मी तुला कोणाबरोबरही बघू शकत नाही पार्थ, मला मरायचंय. तेव्हा पार्थ रम्या रम्या ओरडतो आणि त्याला बाहेर एक झाड लावलेली कुंडी दिसते, तो उचलतो आणि ती काच फोडतो, खिडकीची पाच काच फोडतो आणि पार्थच्या हातात ती काच घुसते, तरी पार्थ तसाच आतमध्ये घुसतो आणि रम्याच्या हातातून कॅन घेतो आणि दरवाजा उघडतो आणि वसुताईला आत घेतो. आणि तेव्हा रम्या बोलते, आई तू बाजूला हो, मला मरायचंय. व तेव्हा वसुताई तिला बोलते, काय करतेस तू रम्या, तुला कळतंयस का काय वेडापणा करते? तेव्हा रम्या तिच्या आईचा हात बाजूला करत असते. तेव्हा वसुताई तिच्या कानाखाली एक वाजवते. तेव्हा पार्थ म्हणतो, बरं झालं कानाखाली वाजवलीस, माझ्या वतीने अजून एक कानाखाली मार, हे आपले घरचे संस्कार आहेत म्हणून मी हात उचलला नाही. तेव्हा रम्याचं लक्ष पार्थच्या हाताखाली हाताकडे जातं. तेव्हा पार्थच्या हाताचं रक्त जात असतं. तेव्हा रम्या तिकडे येते आणि बोलते, पार्थ अरे किती लागलंय तुला? तेव्हा पार्थ तिचा हात झटकतो. तेव्हा रम्या बोलते, पार्थ अरे तुझ्यासाठी करते मी हे सगळं, तरी तू माझ्यावरच ओरडतोयस. तेव्हा पार्थ बोलतो, माझी एंगेजमेंट सोडून मी इथे आलोय, त्या बिचाऱ्या नंदिनीला काही न सांगता, तू आता हा बालिशपणा बंद कर. तेव्हा रम्या बोलते, ती नंदिनी बिचारी आणि मी बालिश, माझ्या प्रेमापेक्षा ती काल आलेली मुलगी जास्त महत्त्वाची आहे का तुझ्यासाठी? पार्थ अरे अरे तुझं पण खूप प्रेम आहे माझ्यावर, कळत नाही आहे का तुला? आता बघितलं नाहीस तू, दार उघडत नव्हतं तर किती तडफडत होतास तू, बघ तुला किती लागलंय. तेव्हा पार्थ परत तिचा हात झटकतो. तेव्हा रम्या बोलते, पार्थ खरं सांग, फक्त मामीने सांगितलंय म्हणून तू तिच्याशी लग्न करतोयस ना? हो ना सांग. पार्थ बोलतो, तुला सांगितलं ना यामध्ये आईचा काही एक संबंध नाही आहे आणि तुझ्यात आणि माझ्यात जे नातं आहे ती फक्त माझी मैत्री आहे आणि एक जिव्हाळा आहे. तेव्हा वसुताई बोलते, हे बघ पार्थ, तू आधी शांत हो. तेव्हा रम तेव्हा पार्थ बोलतो, आत्या तू तर काही मध्ये बोलूच नकोस, हिच्या मूर्खपणाला तू सुद्धा तेवढीच जबाबदार आहेस. आता जी कानाखाली मारली ना, ही आधीच मारली असती तर ही वेळही आली नसती. तुला अजूनही कळत नाहीये पार्थ, रम्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे. तेव्हा पार्थ चिडतो आणि बोलतो, इनफ, हिच्यासाठी मी माझी एंगेजमेंट अर्धवट सोडून आलोय, आता मी नंदिनीकडे परत चाललोय. खरं तर इथे यायच्या आधी मी पोलीस कंप्लेंट करणार होतो, पण you are my family म्हणून मी केली नाही. पण यापुढे जर तू जर का तू अशी वागलीस तर मी ब्लॅकमेलीचा गुन्हा दाखल करेल. आणि पार्थ तिथून निघून जातो. रस्त्यात पडलेली पेट्रोलची कॅन उचलतो आणि निघून जातो. इकडे एंगेजमेंटमध्ये सगळे पार्थची वाट बघत असतात. तेव्हा नंदिनी तिच्या बाबांना बोलते, बाबा फेऱ्या मारू नका, या तुम्ही इथे बसा. तेव्हा नंदिनी बोलते, काय झालंय बाबा, तुम्ही मला का नाही सांगत आहात? तेव्हा धनंजय बोलतो, हे बघ नंदिनी, तू विनाकारण टेन्शन घेऊ नको. अगं काही नाही, त्यांच्या साईटवर एक ॲक्सिडेंट झाला आहे आणि ती सिच्युएशन फक्त पार्थ हँडल्स करू शकतो म्हणून ते गेले आणि विक्रम म्हणाला आहे की तो थोड्या वेळातच येईल म्हणून. तेव्हा मध्येच दौलत मामा बोलतो, घ्या ते विक्रम मामा बोलले आणि तू मान्य केलंस, सांग ना पटलंय सगळं, बोल. तेव्हा धनंजय बोलतो, अरे दादा प्लीज शांत राहा.
कशाला शांत राहू, कळू दे ना, कळू दे सर्वांना. साईटवर ॲक्सिडेंट झाला म्हणून नवरा मुलगा स्वतःच्या साखरपुड्यातनं निघून जातो आणि तुम्ही माना डोलवा. आणि का हो, हे प्रकरण सांभाळायला तुमच्याकडे दुसरं कोणीच नाही आहे? शेंबड्या पोराला तरी खरं वाटेल का हे? आणि असं काही घडलं तर चार माणसं सोबत घेऊन जातो ना, आणि हा एकटा गेलाय. नक्की ॲक्सिडेंटचंच की दुसरं कुठलं प्रकरण मिटवायला गेलाय तो? तेव्हा विक्रम पुढे येतो आणि बोलतो, नाही नाही दौलतराव, असं काही नाही आहे, खरंच साईटवरती एक ॲक्सिडेंट झाला त्यासाठीच तो. तेव्हा साखरपुड्यातले काही लोक पुढे येतात आणि बोलतात, काय राव तुम्ही काही बोलायचं नाही, आम्ही तेच ऐकून चालायचं काय? आम्ही काय बोळ्यानं दूध पित नाही. अहो असं ऐन लग्नातून आणि साखरपुड्यातून नवरदेव फक्त दोनच वेळी निघून जातो. एकतर त्याला लग्न किंवा साखरपुडा करायचं नसेल तर, नाहीतर किंवा त्याचं बाहेर कुठेतरी लफडा असेल म्हणून. तेव्हा धनंजय पुढे येतो आणि बोलतो, अहो प्लीज तुम्ही भलत्या शंका घेऊ नका, आमचे जावाई बापू असे नाही आहेत. हवं तर देवाचं देवाजवळचं फूल उचलून घेऊन सांगेल मी, पण तुम्ही असं बोलू नका दौलत दादा प्लीज. तेव्हा दौलतची आई पण बोलते, दौलत जरा दमाने घे ना. तेव्हा दौलत बोलतो, मी अजिबात शांत बसणार नाही आहे, काही रीतभात पाळलेली नाही आहे यांनी. साखरपुडा मुलीच्या घरी होतो ना, तो यांच्या घरी होतो इथे. लग्नाचं सुद्धा आत्ता कळलं आम्हाला एवढ्या उशिरा, पण सगळं मी शांतपणे सहन केलं, पण आता नाही, आता अति होतंय. यांचा मुलगा साखरपुडा होण्याआधी निघून जातो कुणाला काही न सांगता. हा आत्ता असा एकाएकी निघून गेला तर आमच्या मुलाला मुलीला आयुष्यभर साथ काय देईल तो? अहो बाकीच्यांचं सोडा, पण ही होणारी बायको ना, हिला तरी विश्वासात घेऊन सांगायचं. दोन शब्द बोलायला जड जात होते का याला? नंदिनी तुला तरी पटतंय का हे? तेव्हा नंदिनी मामाचा हात हातात घेते आणि बोलते, रागावू नकोस मामा, पण माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. अरे म्हणूनच तर मला न सांगता गेले ना ते. उलट आमच्यातला विश्वास पक्का आहे हाच याचा अर्थ होतो. तुला जे वाटतं ना त्याच्याबरोबर उलट, त्यामुळे तू कसलीच काळजी करू नकोस. मला माहिती तू माझ्यावरच्या मायेपोटी हे सगळं करतोयस, पण मी सांगते ना तुला, एकदा तिथली परिस्थिती आटोक्यात आली ना ते लगेच येतील. आणि आता शांत हो जरा प्लीज. तेवढ्यात पार्थ तेथे येतो. श्रेया बोलते, पार्थ दादा आला. तेव्हा पार्थकडे सगळे बघत असतात आणि सगळे आनंदी होतात. पार्थ येत असताना पार्थला रम्याचे शब्द कानावर पडत असतात. रम्या जे बोलत असते, तुला कोणाबरोबरही बघू शकत नाही पार्थ, मला मरायचे, हे सगळं पार्थला आठवत असतं. पार्थ टेन्शनमध्ये असतो. तेव्हा धनंजय नंदिनीला खुलवतो. तेव्हा नंदिनी धन पार्थकडे जाते आणि बोलते, पार्थ इथे बसा तुम्ही, आणि पार्थला चेअरवर बसवते. नंदिनी विचारते, पार्थ काय झालं, सगळं ठीक आहे ना? म्हणजे बाबांकडनं कळलं तिकडे ॲक्सिडेंट झाला, पण कोणाच्या जीवाला काही धोका नाही ना, बरं आहे ना सगळं तिकडे, सगळी सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे ना? पार्थ पार्थ शॉकमध्येच असतो. पार्थचे हात थरथरत असतात. तेव्हा नंदिनी पार्थचा हात हातात घेते. तेव्हा पार्थ नंदिनीकडे बघतो आणि सगळ्यांकडे पण बघतो. तेव्हा पार्थ उभं राहतो आणि सगळ्यांकडे बघून बोलतो, माफ करा मला, खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगून जायला हवं होतं. नंदिनीला बोलतो, I am sorry. तेव्हा नंदिनी बोलते, नाही नाही प्लीज, माझा कुठलाच गैरसमज नाही झाला आणि तसंच काही कारण असल्याशिवाय तुम्ही अशी तडकाफडकी जाणार नाही, माहीत होतं मला. आणि नंतर कळलंच ना ॲक्सिडेंट झाला आहे, सो don't वरी, सगळं ठीक आहे. तेव्हा पार्थ थोडा स्माईल देतो आणि बोलतो, तुम्ही बोललात यामुळे मला जरा धीर आला.